प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे 12 जानेवारीला नाशिक दौऱ्यावर असून नाशिकच्या छत्रपती संभाजी रोडवर भव्य रोड शो करतील. 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचे उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार असून याच उद्घाटन प्रसंगी नरेंद्र मोदी यांचा मिरची हॉटेल ते जनार्दन स्वामी आश्रमापर्यंत रोड शो आयोजित करण्यात आला आहे. या रोड शोची रंगीत तालीम आज करण्यात आली. नवीन आडगाव नाका ते मिरची हॉटेलच्या विरुद्ध दिशेनं नरेंद्र मोदी यांचा रोड शो होणार आहे. रोड शोच्या दरम्यान रस्त्याच्या एका बाजूला विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून नागरिकांनाही प्रधानमंत्री मोदी यांना पाहता यावे यासाठी प्रशासनाकडून जोरदार तयारी करण्यात येत आहे. या रोड शोसाठी केंद्राची सुरक्षा यंत्रणा सज्ज झाली असून विविध प्रकारची अत्याधुनिक वाहनं नरेंद्र मोदी यांच्या पाठीमागे असणार आहेत. त्यामुळे या रोड शोच्या दरम्यान काही अडथळा निर्माण होऊ नये तसेच काही त्रुटी निर्माण होऊ नये यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी स्वतः रोड शोची रंगीत तालीम केली. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे, खासदार हेमंत गोडसे यांच्यासह केंद्रीय सुरक्षा यंत्रणा, राज्याची पोलीस यंत्रणा तसेच नाशिकचे पोलीस अधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.